महिला आर्थिक विकास महामंडळातील कंत्राटी कर्मचाऱ्यांनी आपल्या प्रलंबित व न्याय मागण्यांसाठी आज अमरावती शहरात जोरदार मोर्चा आणि धरणे आंदोलन केलं. मोर्चाची सुरुवात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळ्यापासून झाली. तिथून शेकडो महिलांचा जमाव घोषणाबाजी करत अमरावती जिल्हाधिकारी कार्यालयावर धडकला. लोकसंचालित साधन केंद्रांना प्रशासकीय खर्च व मानधनाकरिता पंचवीस लाखांचा निधी मिळावा, सीआरपी समुदाय साधन व्यक्ती यांना उमेद सीआरपी प्रमाणे सहा हजार रुपये मासिक मानधन मिळावे, माविम स्थापन गटांना उमेदप्रमाणे तीस हजार रुपये फिरता निधी आर एफ मिळावा, गटांना साठ टक्के व्याजदराने बँक कर्ज मिळावे या मागण्यांसाठी हे आंदोलन करण्यात आले.
अ, या धर्तीवर ज्या अर्थी आपण विचार करतो आहे की M S R L M म्हणजे उमेद आणि महिला आर्थिक विकास महामंडळ हे दोन्ही एजन्सीज महिला बचत गटांवर कामकाज करते, महिलांना सक्षमीकरणावर कामकाज करते आहे. तर या ठिकाणी महिलांसोबत दोन्ही एजन्सी सारख्या पद्धतीने काम करतात, पण जे कर्मचारी त्यामध्ये रु- रुजतात रुजत आहे त्यांना त्या पद्धतीची वागणूक दिली जात नाही आहे. सोबतच आमचा एक अजून एक विषय आहे की आम्ही जवळपास तीन वर्षापासून भांडत आहोत शासनासोबत, पण आमचा भांडण किंवा आमचा विषय शासनापर्यंत का पोहोचत नाही आहे, त्याच्यासाठी आम्ही अ, असहकार आंदोलन पुकारलेलं आहे आणि या ठिकाणी आम्ही मोर्चा काढलेला आहे.
यानंतर पुढे काय आंदोलन करणार जर ऐकलं?
असहकार कायम असणार आहे आमचा, जोपर्यंत आमच्या मागण्या होणार नाही तोपर्यंत आम्ही असहकारच पुकारणार, तीव्र आंदोलन.
तुम्ही मोर्चा काढला, काय प्रमुख मागणी आहे तुमच्या तीन?
आमच्या प्रमुख मागण्या हे आहे की आमचे जे समुदाय अ, गाव स्तरावर काम करतात सी आर पी, त्यांना उमेद अभियान जे केंद्र शासनाच्या अंदरमध्ये राबवत आहे, तर याच्यामध्ये आम्हाला आमच्या सी आर पींना सहा हजार रुपये मानधन मिळावे हे आमची एक प्रथम मागणी आहे. जे आमच्या जे महिला आर्थिक विकास महामंडळ अंतर्गत सी आर पी ताई काम करतात त्यांना फक्त साडेपाचशे रुपये मानधन दिले जाते. सोबतच गट स्थापनेचं जे काम महिला आर्थिक विकास महामंडळ सुद्धा करत आहे आणि उमेद अभियान सुद्धा करत आहे, परंतु उमेद अभियानमध्ये हे जे आहेत व्याजाचा परतावा त्यांना मिळतो, परंतु महिला आर्थिक विकास महामंडळाच्या अंतर्गत जे काही आमचे बचत गट आहे त्यांना व्याजाचा साठ टक्के परतावा मिळत नाही आहे. हे सुद्धा केंद्र शासनाच्या आम्ही दोन्ही कामं करत आहोत, परंतु हो दोन्ही याच्यामध्ये आमचा हा दुजाभाव होत आहे. म्हणून आमची मागणी आहे की आमच्या सुद्धा महिला आर्थिक विकास महामंडळाच्या गटांना साठ टक्के व्याजाचा परतावा याच्यामध्ये दिला जावो, ही आमची प्रमुख मागणी आहे. सोबतच आम्हाला अत्यल्प कमी व्याज व्याजदरानं का कर्ज मिळत नाही हा आमचा एक प्रमुख प्रश्न आहे.